तर फायनली तुम्ही कष्ट बघू शकताय आमचं. तर गणपती मिळालेला आहे आणि तुम्ही कोल्हापूरच्या राजाचं पहिलं दर्शन हे करू शकताय. महाराष्ट्रातील पहिला आगमन सोहळा. आणि इथं गर्दी पण तुम्ही बघू शकताय. मुंबई तर राजाच्या दर्शनासाठी तुम्ही गर्दी बघू शकताय. एवढी गर्दी आहे. मागपर्यंत आहे क्राऊड. तर आता आम्ही आलेलो आहे अटल सेतूच्या जवळ आणि हा आहे आपला गणपती कोल्हापूरच्या दिशेने रवाना होत असताना. अरे आजी. तर आता आम्ही अटल सेतू पार केलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय आपला गणपती आहे, साहेब आहेत आपल्या बरोबर. मोरया.
अरे इकडे गाडी आली.
ट्रक इकडनं सोडायला, फोर व्हीलर इकडनं.
भाई, ट्रॅफिक बघा हे कंटिन्यू. आणि आम्ही बघा VIP रूटनं चालले आणि इकडे ट्रॅफिक तुम्ही बघू शकताय, सगळं स्टक आहे.
आणि आम्ही VIP रूटने चाललो आता.
तर आता आपण जेवायसाठी आलेलो आहे हॉटेल सुरवेजला. तर हे आहे हॉटेल सुरवेज. पुण्यावरून कोल्हापूरला येताना हे हॉटेल लागते. आणि ही आमची पॅन्थर आहेत. गाडी भावानं कंटिन्यू कोल्हापूरपासून मुंबईपर्यंत नेल्या आणि मुंबईपासून आता नॉनस्टॉप कोल्हापूर. आणि हे आहेत अभिषेक दादा. आणि आत आपली दोन शूटर गेल्यात. हॉटेल बघू शकताय आतून कसं आहे. आणि ही दोघं जण जाऊन बसल्यात टेबलला.